आणि आता बातमी अंतराळातून. अंतराळातून पृथ्वीवरील शास्त्रज्ञांच्या हाती एक मोठा पुरावा सापडलाय. पुरावा आहे तो अंतराळातील इतर ग्रहांवरून पृथ्वीवर जीवसृष्टी आणल्याचा. 2023मध्ये बेनू लघुग्रहावरून काही माती नासानं आणली होती. त्याच्या परीक्षणातून महत्त्वाची माहिती हाती लागली. पाहूया काय सापडलंय या मातीत. 2023मध्ये नासानं बेनू लघुग्रहाची माती परीक्षणासाठी पृथ्वीवर आणली होती. त्याचं परीक्षण सुरू आहे. त्या मातीत पाण्याचे पुरावे सापडल्याचा दावा शास्त्रज्ञांनी केलाय. याच लघुग्रहानं पृथ्वीवर जीवसृष्टीची बीजं पेरली असावीत असा निष्कर्ष या परीक्षणांमधून आल्याचा दावा होतोय. याच घटकांचा पाण्याशी संपर्क आला असावा असाही संशय आहे. हे घटक आपल्याला पाण्याचे पुरावे देत आहेत आणि पृथ्वीसह इतर काही ग्रहांवरही याच घटकांमधून जीवसृष्टीची निर्मिती झाली असावी या दाव्याला आता बळ मिळत असल्याचं मत स्मिथसोनियन संस्थेच्या टीम मॅकॉय यांनी व्यक्त केलंय.
Samples.
पृथ्वीवर बाहेरच्या एखाद्या लघुग्रहावरून पाणी आलं असावं असा विचार आम्ही करतच होतो. आता सापडलेल्या पुराव्यांवरून खरोखरच जीवसृष्टी अशा लघुग्रहांवरून पृथ्वी आणि इतर ग्रहांवर विखुरली गेली असावी असं स्पष्ट होतंय. थोडक्यातच जीवसृष्टी ही पृथ्वीपुरतीच मर्यादित नाही असंही यावरून स्पष्ट होतंय.
Life on Earth.
नासाच्या ओसिरिस रेक्स स्पेसक्राफ्टनं 2023मध्ये बेनू उपग्रहावरून 121.6 ग्रॅम माती आणि काही खडक आणले होते. हा उपग्रह त्यावेळी पृथ्वीजवळ आला होता, तेव्हा हे स्पेसक्राफ्ट त्याच्यावरून काही नमुने आणण्यासाठी पाठवण्यात आलं होतं. स्पेसक्राफ्टनं यशस्वीपणे लघुग्रहावरून माती, काही खडक आणले होते. उटाच्या वाळवंटात हे स्पेसक्राफ्ट तेव्हा उतरवण्यात आलं होतं. चंद्रा व्यतिरिक्त इतर दुसऱ्या खगोलीय ग्रहावरून आणलेली ही माती होती. याआधी जपाननंही अशा दोन मोहिमा राबवल्या होत्या, मात्र तेव्हा फारच कमी प्रमाणात पदार्थ हाती लागले होते. बेनूवरून आणलेले काळे खडक हे 4.5 अब्ज वर्षांपूर्वी सूर्यमालेच्या निर्मितीनंतर शिल्लक राहिलेले असावेत असा अंदाज आहे. हे बारीक दाणे दोन स्वतंत्र संशोधन संस्थांना देण्यात आले होते. त्यांचा अभ्यास दोन जर्नल्समध्ये प्रकाशित झालाय. मात्र सोडियम समृद्ध खनिज बाहेर काढण्यासाठी आणि अमिनो ॲसिड अमोनियाच्या स्वरूपात नायट्रोजन आणि अनुवांशिक कोडच्या काही भागांच्या उपस्थितीची पुष्टी करण्यासाठी ते पुरेसे होते. Bureau report, NDTV Marathi.